नवीन व्यवसाय करणाऱ्यांसाठी सुवर्ण संधी. बन्सी कॉम्प्लेक्स, बसवनगर, 13 मैल, मंद्रुप रोडवरील प्रशस्त दुकानगाळे भाड्याने देणे आहे. आजच संपर्क करा. बन्सी कॉम्प्लेक्स, बसवनगर, 13 मैल. संपर्क बनसिद्ध सलगर, मोबाईल नंबर 9763646110, 7045454669. मंद्रुप येथे काठीने केलेल्या जबर मारहाणीत वृद्ध व्यक्तीचा मृत्यू, आरोपी फरार, शोधासाठी मंद्रुप पोलिसांचे पथक रवाना. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील नाईकनगर तांड्यात 24 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6:30 वाजता एकाने केलेल्या काठीच्या मारहाणीत जखमी वृद्ध व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी मंद्रुप पोलीस ठाण्यात आरोपीवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी फरार झाला आहे. फिर्यादी मल्हारी रतन चव्हाण, वय वर्ष 45, राहणार नाईकनगर तांडा, मंद्रुप, सध्या राहणार बाळे शिवाजीनगर तांडा, सोलापूर यांनी मंद्रुप पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी गोपाळ बाबू चव्हाण, राहणार नाईकनगर तांडा, मंद्रुप याने 24 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6:30 वाजता फिर्यादीचे वडील रतन धारू चव्हाण, वय वर्ष 75 यांच्यावर काठीने डोक्यात, हातावर व शरीरावर मारहाण केली होती. या घटनेत ते गंभीर जखमी झाले होते. उपचार सुरू असताना मंगळवार दिनांक 26 ऑगस्ट रोजी सकाळी त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे सुरुवातीला दाखल करण्यात आलेला BNS कलम 118/2चा गुन्हा वाढवून कलम 103 लावण्यात आला आहे. या प्रकरणी आरोपी फरार असून त्याच्या शोधासाठी पोलीस पथक रवाना झाले आहे. अधिक तपास PSI Raju Dhange हे करीत असल्याची माहिती मंगळवारी सायंकाळी 7 वाजता प्रेसनोटच्या माध्यमातून पत्रकारांना देण्यात आली आहे.